तुझा माझा पाऊस एकच आशा. तुझा माझा पाऊस कधीच एक नव्हता. तुझा माझा पाऊस कधीच एक नव्हता. तुझा पाऊस ढगातून अंगणात पडायचा, माझा गळक्या छपरातून अंगावर कोसळायचा. तुझा माझा पाऊस कधीच एक नव्हता. तुझ्या पावसात तुला हवी खमंग वासाची भजी नि चहा. तुझ्या पावसात तुला हवी खमंग वासाची भजी नि चहा. माझ्या पावसात मला नकोशा होतात कुबट वासाच्या गोष्टी दहा. तुझा माझा पाऊस कधीच एक नव्हता. तुझ्या पावसात तुला वाटतं डोंगरात भिजायची मजा हवी. तुझ्या पावसात तुला वाटतं डोंगरात भिजायची हवी मजा. माझ्या पावसात मला घडते कॉटखालच्या गुहेत बसायची सजा. तुझ्या माझ्या पावसात एक मोठी दरी आहे. तुझ्या माझ्या पावसात एक मोठी दरी आहे. ती ओलांडून तू ये माझ्या पावसात असं मी कधीच म्हणणार नाही. ती ओलांडून तू ये माझ्या पावसात असं मी कधीच म्हणणार नाही. माझ्या पावसाच्या जोरदार तडाख्यात तुला जगता येणार नाही. माझ्या पावसाच्या जोरदार तडाख्यात तुला जगता येणार नाही. एकच आशा करतो आता, एकच आशा करतो आता, दरी मला ओलांडता यायला हवी. तरच तुझा माझा पाऊस एक होईल, तुला माझ्या छत्रीत साथीने चालता येईल. तरच तुझा माझा पाऊस एक होईल, तुला माझ्या छत्रीत साथीने चालता येईल. धन्यवाद.